नमस्कार. आज फार एक गोड कविता घेऊन मी तुमच्यासमोर आले. सगळ्यांना आपल्या बालपणीच्या आठवणीत रमायला खूप आवडतं आणि मी अशीच एक कविता घेऊन आले, बालमित्रास. वि. म. कुलकर्णी यांची कविता आहे. अश्विनी या त्यांच्या काव्यसंग्रहातून घेतलेली कविता आहे. बालभारतीतली कविता आहे. नेमकं कोणत्या वर्षी होती हे काही मला माहिती नाहीये, पण वि. म. कुलकर्णींच्या अश्विनी काव्यसंग्रहातली ही कविता आहे एवढं माहिती आहे. आणि बघा ना, काय योगायोग आहे, माझ्याही बालमैत्रिणीचं नाव अश्विनी असं आहे. बालपणीच्या आठवणी ज्या आहेत त्या आपल्याला मोठेपणी सतत येत राहतात आणि गावाकडचा मित्र दुरावल्यावर शहरात गेल्यानंतर त्याची जास्त किंमत कळते. आणि हेच वि. म. कुलकर्णी यांनी त्यांच्या या कवितेतून सांगितलंय. ऐकूया कविता बालमित्रास. आठवते ना, आठवते ना, ओढ्याकाठी आपुल्या घरची, ओढ्याकाठी आपुल्या घरची गाय घेऊनी धावत होतो. चरावयाला सोडून तीज पारंब्यावर लोंबत होतो. आठवते ना, ओढ्याकाठी आपुल्या घरची गाय घेऊनी हिंडत होतो. चरावयाला सोडून तिजला पारंब्यावर लोंबत होतो. आठवते ना, आठवते ना, डोहामधले स्वैर डुंबणे, डोहामधले स्वैर डुंबणे, अंगावरचे ओले कपडे, अंगावरती तसेच सुकणे, सुकता कपडे पुन्हा पोहणे. आठवते ना, आठवते ना, करवंदाचा चीक बिलगला, करवंदाचा चीक बिलगला, बोटे आपुली बसले चिटकून. करवंदाचा चीक बिलगला, बोटे आपुली बसली चिटकून. अनकैऱ्यांच्या दिवसांमध्ये हात कातडी गेली सोलून. अनकैऱ्यांच्या दिवसामध्ये हात कातडी गेली सोलून. आठवते ना, आठवते ना, हातामध्ये हात घालुनी, हातामध्ये हात घालुनी, अर्धा डोंगर गेलो चढुनी. हातामध्ये हात घालुनी अर्धा डोंगर गेलो चढुनी. वर्गामधल्या गोष्टी बोलत उन्हात फिरलो शेतामधुनी. वर्गामधल्या गोष्टी बोलत उन्हात फिरलो शेतामधुनी. आठवते ना, आठवते ना, मला तरी निज आठवते गा, मला तरी निज आठवते गा, आठवते ते फुलले जीवन. मला तरी निज आठवते गा, मला तरी निज आठवते गा, आठवते ते फुलते जीवन. आक्रसलेल्या चाळीमध्ये या, आक्रसलेल्या चाळीमध्ये या, उबगुनी जाते देह अन मन, उबगुनी जाते देह अन मन. कविता आवडली असेल तर मित्रांसोबत शेअर करा, बालमित्रासोबत शेअर करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.